हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची मॉर्निंगसुद्धा अगदीच लवकर झाली, म्हणजे आत्ता वाजलेले होते 6, 5:30लाच तशी मी उठलेली होती. अर्धा तास मोबाईलमध्ये टंगळमंगळ केला. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी तुम्हाला एक गुड न्यूज देऊन करणार आहे. तर पुणे आकाशवाणी केंद्राच्या अँकर विद्या जोशी तुम्हाला माहीतच असतील, कारण की त्या सगळीकडे अँकरिंग करतात. त्याचबरोबर ना मुख्यमंत्र्यांच्या वगैरे अशा मोठ्या मोठ्या लोकांच्या ज्या सभा असतात ना, तिथेसुद्धा त्या अँकरिंग करतात. मी वाटलंच तर तुम्हाला स्क्रीनवरती फोटोसुद्धा देईन. तर त्यांनी स्वतः मला कॉल केला. त्या फक्त अशाच अँकरिंग नाही आहेत, तर ते पुणे आकाशवाणी केंद्रामध्ये म्हणजे सिरियलमध्ये वगैरे ॲडमध्ये सुद्धा त्यांचा आवाज असतो. त्याचबरोबर त्यांचं जोशी नऊवारी क्रिएशन म्हणून त्यांचा स्वतःचा नऊवारी साड्यांचा बिझनेस आहे. तर अशा इतक्या मोठ्या व्यक्तीचा मला त्यांनी समोरून स्वतः कॉल केला आणि मला सांगितलं. त्या बोलल्या की यूट्यूबवरती सगळ्यात माझी आवडती यूट्यूबर तू आहेस आणि तुझे रेग्युलर व्हिडिओ बघते इंस्टाग्रामवरती. आणि त्याचबरोबर तुझा जो ऑडियन्स आहे, म्हणजे माझी जी फॅमिली आहे, इंस्टाग्राम म्हणा यूट्यूब म्हणा, तुला एकही निगेटिव्ह कमेंट येत नाही. तो अशी पहिलीच मुलगी आहे की तिला निगेटिव्ह कमेंटच येत नाहीत, मग ते इंस्टाग्रामला असू दे नाहीतर यूट्यूबला असू दे, अशा त्या बोलत होत्या. आणि खरंच मला इतकं माझं कौतुक केलं त्यांनी, माझं भविष्यसुद्धा सांगितलं. तुम्हाला जर माहीत असेल ना तर त्या पाळणा वगैरे गायन असलं सगळंच करतात आणि भविष्यसुद्धा सांगतात. आणि त्यांनी समोरून, मी काही त्यांना विचारलं नाही, त्यांनी माझं समोरून भविष्य सांगितलं की एक दिवस तू खूप जास्त प्रगती करशील म्हणून. खरंच सांगते, रुद्राचे पप्पा पण साईडला बसले होते. आम्हाला कळतच नव्हतं दोघांनाही काय रिप्लाय करावा, म्हणजे मला सुचतच नव्हतं की त्यांचे कसे आभार मानावे. इतकं त्या माझं भरभरून कौतुक करत होत्या. अगदी बरेच जण फोन करतात, एखाद मिनिट बोलतात आणि ठेवून देतात. अक्षरशः त्यांनी माझं 10 ते 15 मिनटं कौतुक केलं असेल आणि फक्त त्याच बोलत होत्या. मी नुसतं हो नाही हो नाही असंच आणि एवढंच बोलत होते, कारण मला सुचतच नव्हतं की नेमकं काय बोलावं. पहिल्यांदाच अशा कुणाचा तरी फोन आलाय. खरं तर तुम्ही सगळेच म्हणजे सगळेच माझ्यावरती इतकं प्रेम, इतकं कौतुक करतात, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आणि तुम्हा सगळ्यांचेसुद्धा खूप खूप आभार. कारण बऱ्याच ताईंचे कमेंट येतात की आमचंसुद्धा नाव व्हिडिओमध्ये घे, पण कधी कधी काय होतं ना, कमेंट खाली जातात किंवा स्क्रीनशॉट काढायचा विसरते आणि मग त्याच्यामुळे मग मला ते घेता येत नाही. तर ह्या बघा राणी गारळे, ह्या ताईंचेसुद्धा मी मनापासून आभार मानते. Thank you so much. तुम्ही एवढं मला खूप सारं प्रेम दिलं, खूप सारा सपोर्ट केला ना. असे बरेच जण आहेत, पण मला कधी कधी स्क्रीनशॉट काढणं होत नाही. पण इथून पुढे मी सगळ्यांचे व्हिडिओमधूनच आभार मानणार आहे, पर्सनली नाव घेऊन, कारण तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि तुमच्या प्रेमामुळेच मी इतकी पुढे येते.
तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, एका मुंबईच्या ताई आहेत, त्यांची हळदी कुंकाची ऑर्डर आहे बल्कमध्ये, त्यांना 15 बटवे पाहिजे होते आणि त्याचंच तिथं माझं काम सुरू आहे बघा, कटिंग वगैरे करायचं. तर बराच वेळ जातो, अगदी किचकट काम आहे. मी जरी प्राईस 250 ठेवली असली तरी बराच वेळ जातो, कारण आणि त्यांना थोडंसं छोट्या साईजमध्ये पाहिजे होतं. ह्याची प्राईस 250 नाही आहे, ह्याची त्यांनी मला 180 दिली पर पीस, कारण मीडियम साईज आहे, त्यांना वाण म्हणून द्यायचं आहे. आणि सगळ्यात मोठी आहे ना ती नवरीसाठी यूज होते किंवा डोहाळ जेवणासाठी बायकांसाठी, म्हणजे त्याच्यामध्ये एक नारळ, 5 फळं, पीस, तांदूळ, बाकीचं सामान बसेल एवढी मोठी साईज आहे. आणि आता मी जे हे कट करते ती मीडियम, ह्याच्यामध्ये फक्त एक नारळ आणि एखादा पीस वगैरे बसेल. तर आज एकूण बघा 10 ऑर्डर होत्या आणि प्रत्येकाचे 2, 3, 4, 5 असे पीस आहे, कारण सिंगल पीस मी कुणालाच देत नाही, मग ती कशाची ऑर्डर करा. कारण कसं आहे ना, बटव्याची फक्त सिंगल देते, बाकी ताटावरचे रुमाल म्हणा, टकूचे म्हणा, काहीही म्हणा, सगळे डबल नाही तर 3-3 4-4च ऑर्डर केले तरच ऑर्डर रिसीव्ह करते, कारण मलाही कुरिअरचा चार्ज आहे ना तो बरोबर बसला पाहिजे. एका वस्तूवरती मग ते देणं थोडंसं जास्त होत होतं, त्याच्यामुळे आता सगळी पार्सल भरते, कारण रुद्रला आणायला ते गेलेत, आज खूपच जास्त लेट झाला. रुद्रला घ्यायला जायच्या आधीच ते पार्सल सगळे डिस्पॅच करतात, पण आज थोडासा लेटच झाला होता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिलं तर मी जो बेडचा व्हिडिओ सांगितलं होतं तुम्हाला, मला असं असं होतंय, बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या की बेडची दिशाबद्दल. खरंच सांगते, माझा अंधश्रद्धावरती विश्वासच नाही, अजिबात नाही आहे. मी कोणतीच गोष्ट अशी पाळत नाही, पण एवढ्या सगळ्या कमेंट आल्या, त्यानंतर मी गुगलवरती सुद्धा थोडंसं सर्च केलं, पण झोपेच्या बाबतीत जी दिशा आहे ना त्याच्यामध्ये खरंच लॉजिकही आहे आणि थोडंसं सायन्सही आहे, कारण मी स्वतः सायन्सची स्टुडंट आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं वाटतंय की असावं तसं काहीतरी. आणि म्हणूनच मी बघा आता बेडची जी जागा आहे ना चेंज केलेली आहे. आमच्या बेडमध्ये ना व्हिडिओ इतका छान येत नाही, कारण इकडच्या अंधार येतो पूर्ण बंद असल्यामुळे. तर आधी माझा बेड तिकडे ह्या साईडला असा दरवाजाकडे डोकं होतं आणि इकडे पाय होते. आता आमचं ह्या साईडला असं मी डोकं खाली केलं आहे, म्हणजे पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पूर्व पश्चिम, हा पश्चिमेला पाय असं आता मी केले, बघू शकता. आता असा मी इथं बेड ठेवलेला आहे सगळ्यांच्या सांगण्यानुसार. आणि खरं सांग, 2 दिवस म्हणजे मी I think परवाच्याच दिवशी व्हिडिओ तुम्हाला शेअर केला होता आणि त्या दिवशी लगेचच त्यांनी 2 दिवस झाले त्यांनी लगेच बदललं, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या आणि मला म्हटले की काजल एवढ्या कमेंट आल्या तुला, तर आपण ट्राय करायला काय हरकत आहे, बघू तरी, जसं होईल तसं होईल. आणि मी कामात होते, मला माहीतही नाही त्यांनी बेड कधी फिरवला, जड आहे बेड फिरत नाही, पण तरीही त्यांनी जिद्दीने ते फिरवला ताकद लावून ताकद लावून. आणि आणि मग मी नंतर ते दोघे इकडे झोपले होते. मी नंतर माझं का आणि मग माझं काम झाल्यानंतर मी इकडे आले झोपायला. हे दोघं झोपले होते. नाईट शिफ्ट असली ना, आणि मेन म्हणजे ह्या आठवड्यातसुद्धा नाईट शिफ्ट होती. तुमच्या कमेंटसुद्धा आल्या आणि त्यांनी म्हटले बाई नाईट शिफ्ट चालू आहे, तुला जर असं परत काय झालं. आणि मग नाईट शिफ्ट असल्यामुळं मग ते म्हटले की तुला आत्ता जर काय झालं तर मी पण घरी नाही, दचकून उठशील पळशील कुठेतरी पकडायला मी सुद्धा नाही म्हटले. मग त्यांनी लगेचच तो चेंज केला आणि आता असा ठेवला आहे. पण आता प्रॉब्लेम <laughs> असा झाला आहे कारण मी 2 दिवसानंतर 2 दिवस आम्ही झोपलो आणि त्याच्यानंतरचा जो रिझल्ट आहे तो मी तुम्हाला सांगते की काय झालं आहे नेमकं. तर आता झालं आहे असं की बेड असा ठेवला ना असा, त्याच्यामुळे बेड मेन तर इथं दरवाजाच्या पुढे एवढा असा स्पेस एकदमच कमी राहिला आहे जायला यायला, ते पण ठीक आहे. पण इथं मधोमध असा बेड घेतला आहे, पलीकडच्या भिंतीला नाही सारू शकत कारण तिथं हीटर लावायला लागतो पाण्याचा, आणि मग पलीकडे सारला की हीटर लावायला बकेटला जागाच नाही दुसरीकडे कुठे घरात कुठेच, त्याच्यामुळे मग तिथं हीटरचे बकेट ठेवावं लागतं. आणि मग तो तेवढा असा इथं असा गॅप ठेवावा लागला बघा इथं असा एवढा. आणि मग आता हे मधोमध आल्यामुळं रुद्रला भीती वाटते पडायचं, आणि तो आता तो मला जसं होत होतं तसं त्याला होतं. आता तोच रातचा असं दचकून उठून बसतोय आणि मला म्हणतोय मम्मा, असं जोरात ओरडतोय आणि उठून बसतोय. आणि गोल इकडं सकाळी तर मी उठली तर त्याचं डोकं इकडं खाली होतं आणि पाय इकडं होतं. मेन तो बेड चेंज केला बदलला त्यावेळेसच तो म्हणत होता मम्मा मी पडल ना खाली, मी कसं झोपो. दोघांच्या मध्ये असल्यावर ठीक आहे, पण आता नाईट शिफ्ट असली की मी एकटीच असते, तर आता काय करू तेच कळेना. कारण माझ्या स्वप्नापेक्षा रुद्राची मला जास्त म्हणजे काळजी आहे, कारण की तो पडला उगाच डोक्याला लागलं तर आता काय करावं, आता परत असा बदलावा का, कारण असा जर ठेवला ना तर तिथं हीटरचा जागा शिल्लक राहतोय बकेट लावायला, आधी तुम्ही बघितलं होतं, पण असा ठेवल्यानंतर मग पूर्णच एवढा जागा भरून जातोय. तर आता बघू मग कसं होतंय, कसं करता येतं आता ते, कारण रुद्राची सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर अजून एक मंगळसूत्र माझं आलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा डिझाईन दाखवते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सांगते. तर हे बघा, हे असं मंगळसूत्र आहे. मेन म्हणजे हे हँडमेड ज्वेलरी आहे, हाताने बनवलेले आहे, हँडमेड आणि फिनिशिंग सहित बघू शकता. वरती शॉर्ट लॉंग सगळे अवेलेबल आहेत. मला शॉर्ट पाहिजे होतं कारण मी जास्त साडी वेअर करत नाही. मग म्हटलं डेलीला हे तर माझं आहेच, पण सोबत म्हटलं हे पण कधी कधी ड्रेस वगैरे घातलात ना, ड्रेस घालेल ना सूट, त्यावेळेस मग मला हे छान दिसेल, म्हणून मग मी हे असं घेतलंय बघा. सुंदर आहे का? आवडलं का?
Yes, मी घालणार.
थांब की मी घालून तरी बघते मला कसं अरे ते छोटी मुलं थोडी घालतात, बॉयज लोक थोडी घालतात ते.
मला पण घालायचंय.
छान छान दिसतंय ना?
ना ना ना.
छान दिसतंय. तर मी आधी घालते, बघूयात कसं दिसतंय.
वाव, in the हे मला घरात नंबर आलाय.
तिथं बस, तिथं बस, खा तू, खातोय ना तू, जेवण चाललंय ना तुझं, जा जा जेवण कर. तर हे बघा, आधी आतला आत टाकते, नाही तर ते दोन्हीची डिझाईन ही होईल. तर मस्त दिसतंय ना. तर हे बघा छान दिसतंय. आणि मेन म्हणजे त्याच्यासोबत मला ही छानशी हळदी कुंकाचं म्हणजे भेटलंय की किती छान वाटतंय ना हे, एकच मस्त म्हणजे खूपच मस्त. त्यांचे हे बनवण्याची ट्रिक आहे ना ती मला खूप आवडली. असं आपण लॉलीपॉप वगैरे असतो ना तसंच रुद्र म्हणतोय की लॉलीपॉप आहे दे मला, <laughs> तर त्याचं असं चाललंय. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे ही नथ, हे बघा ही सुद्धा हँडमेड आहे, मी लावून पण दाखवते.
माझा
तर मी चष्मा लावला आहे कारण माझे डोळे ना थोडंसं जागरण झाल्यामुळं दुखतायत, म्हणून मग मला आज चेहऱ्यावरती माझ्या थोडंसं वेगळं दिसू शकतं तुम्हाला.
माझा हळदी कुंकू आहे.
संक्रांतीला मी घालेनच, मग तुम्हाला दाखवेन. सुंदर आहे नथ, मॅचिंगच आहे, मंगळसूत्राला मॅचिंग नथ आहे आणि मंगळसूत्राला मॅचिंग कानातले पण आहे, कानातले पण आपण घालूया.
मम्मा, माझा आहे. मी कुणाला नाही देणार.
ठीक आहे ठीक आहे, नको देऊ.
माझा.
तू काय करणार त्या हळदी कुंकाचं? हे बघा इकडचं पण घालते.
मी पुढे इथं लावणार.
हा ठीक आहे, टिक्का लावतो का? असं दिसतंय, चष्मा काढून दाखवते कारण माझा चष्म्यावरती तुम्हाला वेगळं वाटायचं. सुंदर वाटतंय ना, साडीवरती खूप मस्त असा लुक येईल किंवा ड्रेसवरती वगैरे खूप छान, ह्याच्यापेक्षा अशा कपड्यापेक्षा. आता मी ह्याच्यावरतीच हे केलंय. तर खूप सुंदर आहे ही ज्वेलरी, खूपच मस्त आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल ना मी नंबर टॅग करते, कारण ही मला ज्वेलरी बनवून पाठवलेली आहे एका ताईने आणि त्यांचं मेन म्हणजे नवीनच सुरुवात केली त्याच्यामुळे. आणि मेन अजून एक म्हणजे त्या खेड्यात राहतात अगदी वस्तीवरती, त्यामुळे त्यांना घरी बसून काहीतरी चार पैसे कमवाय म्हणून त्यांनी सुरुवात केली. तर मी सांगेन तुम्हाला जर हँडमेड ज्वेलरी घ्यायची असेल, हीच नाही अशा प्रकारची वेगवेगळी ज्वेलरी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला ते फोटो पाठवतील, तुम्ही व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज केला ना तर वेगवेगळी लॉंग शॉर्ट सगळे मंगळसूत्र, सगळ्या नथी, तुमच्या मिस्टरांच्या नावाची नथ, सगळ्या सगळ्या नथी त्यांच्याकडे आहेत. तर तुम्ही नक्की घ्या, कारण मी सांगेल दुकानातून तुम्ही डायरेक्ट हँडमेड ज्वेलरी 600 700 800 रुपयांना असे मंगळसूत्र घेता. हँडमेड कुठेही बघा तुम्हाला 500च्या 550च्या खाली नसतं. साधं ती चंची घ्यायची काय ती चिंचपेट घ्यायचं म्हटलं तरी तिची किंमत 550 आहे दुकानामध्ये. त्याच्यामुळे त्यांच्याकडे हे पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. मी आता जो आवाजाला मला त्यांनी दिला आहे नथ सकट, हा पूर्ण सेट फक्त 400 रुपयाला फ्री डिलिव्हरी आहे. आणि कोणतंही लॉंग मंगळसूत्र घ्या, अगदी कमी रिजनेबल रेटमध्ये त्यांनी सुरुवात केली, त्याच्यामुळे त्यांनी कमी किंमत ठेवली. आणि मग आपल्या फॅमिलीतलेच बरेच काही ऑर्डर त्यांना भेटली तर त्यांचंसुद्धा चांगलं होईल. तर नक्की, कारण मी ही अशाच पेजवरून म्हणजे पेजचं कोलॅबरेशन करते ज्याला त्याची गरज आहे आणि तो चांगलं कमी किमतीमध्ये देईल अशाच, कारण उगाचच काहीतरी एवढं महाग तेवढं महाग असं मी देत नाही. तर नक्की घ्या, छान आहे ज्वेलरी, मला तरी पर्सनली आवडली आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गिन्नू काय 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 आसमानमध्ये, आसमानमध्ये कुठे गेला बघ. नाही नाही, ये गिराएगी तू, छोटी है ना, छोटे बेबी को नहीं, तू बस फुड़ा फोड, तू फोडच दे दे दादा, दादा फोड, वर वर कर ना बाळा, असं वर धर ना कर म्हणजे ऊपर जाएगा वो, वर धर ना असे गन म्हणजे वरती जातील सगळे. हा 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 हा, वर वर वर, हा हा, वाव, देख देख देख, फोड फोड फोड, ए ना कितने आए कितने आए, फोड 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 फोड. क्या है ये, बलून है क्या? बबल्स बबल्स फूल रहे हैं सगळे. ए बबल्स. मम्मा बुला रही है तुझे, बुला रही है घर पर, जा, जाएगी नहीं जाएगी? तिला जावंच वाटत नाहीये घरी, इथंच बसायचंय. हा ना गिन्नू?
तर हे बघा असे नवीन कलर आता आपण घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये अजून फेंट डार्क पाहिजे तसा. आणि हे दुसरं टकूचं, हे खूप छान पारंपरिक दिसतंय कारण ह्याच्यावरती हिरव्या काठाची लेस वापरली ना त्याच्यामुळे. तर या सगळ्यामध्ये मी एकच साईज ठेवले, 4 महिन्यापासून साधारणतः 4 महिन्यापासून ते 15 महिन्याच्या बाळाला हे सहज बसेल, म्हणजे जवळजवळ 1 वर्ष तुम्ही हे वापरू शकता. अशी मी साईज निवडली जेणेकरून समोरच्या घेणाऱ्याचा सुद्धा फायदा व्हायला पाहिजे, कोणाचाच तोटा व्हायला नको. आणि कपडासुद्धा हा खूप महागडा आहे, 160ला मीटर भेटतो आणि 160च्या मीटर कपड्यामध्ये फक्त 4च टोपडी होतात, जास्त नाही होत त्यामुळे. आणि जी रिबीन आहे तीसुद्धा 10ला मीटर भेटते, जी लेस आहे तीसुद्धा 5ला मीटर भेटते. तर त्या हिशोबाने पैसे लावलेत. तर भरपूर डिझाईन मी तयार केलेल्या आहेत, ससा टोपीसुद्धा आहे आणि वेगवेगळ्या भरपूर जशी पाहिजे तशीसुद्धा मी तयार करून देते जर अशी पर्सनल ऑर्डर असेल तर. आणि ही आपली ससा टोपी आहे बघा, ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहे. तुम्हाला वाटतंय की तेच तेच कलर दाखवते, तर मलाही परवडलं पाहिजे, कारण एक साथ सगळं कटिंग करण्यासाठी म्हणून मी अशा 5 डिझाईन 5 कलर ठेवलेले आहेत, जेणेकरून ते बरोबर घेणाऱ्यालाही घेता यावं. आणि त्याच्यानंतर बघा ही मोबाईल ठेवायची पिशवी कसली मस्त वाटते ना. तर याला दोरी नाही लावली, पण चॉईसनुसार दोरीसुद्धा लावून भेटेल. आणि हा एक नवीन मी बटवा इथं लॉन्च केला आहे बघा आजच. तर ह्याची किंमत थोडीशी जास्त ठेवली कारण ह्याच्यामध्ये लेस 100 रुपयाची जाते. ह्याची प्राईज मी ठेवली 300 रुपये, कारण त्याच्यामध्ये खर्च खूप आहे. आणि आता सगळ्यात शेवटी हा बघा जॉर्जेट साडीचा ड्रेस, म्हणजे आपली डेली वेअरची साडी असते ना 250-300वाली, त्या साडीचा ड्रेस आहे. तर कसा दिसतो हा ड्रेस मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. Bye bye.